तारळे खुर्द येथे मोटरसायकलच्या धडकेत एक जण ठार. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द ते कंथेवाडी नजीक असलेल्या रस्त्याच्या शेजारील गोट्यातून बाहेर येत असताना आनंदा ज्ञानू पाटील वय 65 राहणार तारळे खुर्द यांना मोटरसायकल क्रमांक MH 09 FS 6952ची जोराची धडक बसल्याने ते जागीच पडले. त्यानंतर त्यांना ग्रामीण रुग्णालयात राधानगरी येथे घेऊन आले असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
सदरच्या घटनेची फिर्याद मयत आनंदा पाटील यांचे लहान भाऊ सुरेश ज्ञानू पाटील यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. मयत आनंदा ज्ञानू पाटील यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, विवाहित मुलगी असा परिवार आहे. शेतकरी मयत आनंदा पाटील यांच्या अपघाताची बातमी समजताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या जाण्याने गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत तरसवडे येथील मोटरसायकल दत्तात्रय श्रीपती कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.